नाही, मामाचा शब्द खरा होत चाललाय.
चाललाय का?
बाळूमामा
अतिरेक इथे आलं, दंगा मस्ती होते झालं. पाऊस काळा चालू झाला, पाऊस काळा चालू झाला.
उन्हाळ्याचा पाऊस काळा.
पाऊस आता सात जूनला पण पडेल वळे सगळी पुनवची एसटी पुरव याची
हा.
मध्येच पडतोय.
मधीच पडतोय.
अजूनही पाट्यावली चटणी खावा. आता निघलं ते मिस्कर, कशाचं मिस्कर, त्याला काय एवढं की म्हणजे चव आहे का? पण आता काळाने सर निघलंय, बदल झालंय, त्यामुळे गोष्टी चाललेल्या आहे सर्व असंही. नमस्कार मित्रांनो, हे का आमच्या हे कोपी बघा काय कशी काय कोपी आहे ती. रात्रभर भर लय भरपूर पाऊस होता. आणि ह्या बघा ह्या कोपीत कसं काय राहायचं, मच्छर बिच्छर लय चावतंय. बघा दोराडी चिया चाललाय आता, तेव्हा दूध ओतलंय चियात. काय आहे, बकऱ्याचं चियात दूध घट असतं, कारण झाड पाला खात्यात समधी. जवळजवळ मला वाटतं नऊ साडेनऊला जे पाऊस लागला आहे ते सकाळीच उघडला आहे, काहीतरी चार वाजता उघडला आहे पाऊस, तो रातभर चालू होता. बघा मग ह्यात कसं राहायचं, धनगराचं जीवन कसं आहे बघा. म्हणजे जुना जे जुनं चाललंय ते आतापर्यंत चाललेलंच आहे, जुनीच प्रगती आहे म्हणायचं. यात काय आता बदल केली तर होऊ शकतंय, नाही तर नाही बदल केल्यावर काहीच नाही. तर एवढी अवस्था आहे बघा आता रानात राहणं म्हणजे आतापर्यंत तिसऱ्या पिढीपर्यंत आम्हाला आठवतंय, म्हणजे अशी परंपरा चालू आहे. आणि इथून पुढचा माणूस नाही राहू शकतो असा. आता आंघोळ्या पांघोळ्या एका ह्याच्यावर झाल्या, मग त्याच्यावरच चूल पेटावल्या. काय आता डोळ्याने दूरबीर भरपूर लागला. काय आता आंघोळ करणं गरजेचं आहे, पांडुरंगाचं दर्शन घेणं पण महत्त्वाचं आहे. कारण त्याला जर बनलं चार दिवस आयुष्य आपल्याला सुद्धा वाढू शकते. आणि त्याने आपल्याला लावलं या जीवनाला, बाबा जाऊन काय कसा करतोय आणि कसा राहतो या, ते पण एक जीवनाची ओळखच आहे की मला एवढा सुद्धा रानात राहून किती भक्ती करतोय, किती सेवा करतोय, तो पण सुद्धा पांडुरंग बघू शकतोय. कारण पुन्हा जन्म नाही, जन्म एकदाच आहे. त्यासाठी भगवंत कसा ठेवील तसं राहणं गरजेचं पण आहे. पण एक आहे, काळानुसार बदलणं पण गरजेचं आहे.
पण बघा म्हणजे आमचं शिक्षण नसल्यामुळे दिवस आतापर्यंत म्हणजे आम्हाला हे चांगलं आठवत गेलो. रानात जरी राहिलं तरी असा दुःखाचा डोंगर कधीच म्हणजे असं वाटलं नाही बाबा रानात राहतो आपण, काहीच काय नाही. म्हणजे जीवनात हाच श्रीमंत आम्हाला वाटतोय, कारण ते आज्या पंजापासून लहानपणापासून सवय लागत गेली, त्याच्यामुळं काही वाईट वाटलंच नाही. पण आताच्या आताच्या मुलाला किंवा आताच्या काळाला वाईट वाटणार, कारण हे राहणं म्हणजे त्याला लईच म्हणजे बरोबर वाटणार नाही त्याला. तरी पण माणसाने व्यवस्थित राहावं, व्यवस्थित वागावं, माझं म्हणणं आहे. तर आमचं पण आईवडील असं सांगायचं, व्यवस्थित राहा बाबा, व्यवस्थित वाग बाबा, आजी सांगायची आमची म्हातारी म्हातारा पण. बघा ना दूर किती आहे, लईच अवघड आहे ना. काय आहे यातमध्ये दिसतंय का काय? काय नाही हो. लय अवघड. तेव्हा तिथं बकरी इथं झाडाखाली बकरी काय झालं, झाडाच्या वरून पाऊस पडतो ना, त्याच्यामुळं झाडाच्या पाल्यावर पा पाणी पडतंय पावसाचं, त्याच्यामुळं ते खाली लपून राहते ते. आता कसं हिरवगार झालं एकदम डोंगर, हिरवगार पाऊस. पण एवढंच की यावर्षी पाऊस पण जरा यागळा गळाच पडतो या यागळा म्हणजे बराचसाच यागळा पडतोय बरं का, बराचसाच यागळा पडतोय पाऊस. मग निघाला वाडा आता.
निघाला तर का
आडा चालला ना.
पाऊस कसा काय?
हा वाट लावली पावसाने, वाटोळ गेलं.
हा लय जाय ना ना तुमचे कुठं बसले ते?
लय द्या. काय पडेल ते डोंगराच्या डोंगराच्या पड्या.
हा डोंगराच्या पडले होते.
हो
तुम्ही का आता बरून येतच आहे.
हा मी बरोबर नाही यायचा रे आमचा.
तुझं बरं आहे रे भाऊ, तुझं बरं आहे रे.
हा नाही रे बरं कशाचं आता आपण कसं झालं काय चालणं पण व्हाय ना.
आता तू वरून जायचं म्हणजे आम्ही आमचं काय बारीक आलेत का?
हो,
सुटला आज वाडा फिरू जाईत ना.
बघ तर काय लागा तुझं पोर तर बघून हसतंय लागा.
आवा चालला सापीर येऊन पार त्या कॉलेज बसी हाला आला आमचंच.
आला आला आमचं
मग पाऊस झाला घरी?
बरं आहे बाबा काय. पाऊस झाला घरी.
होय.
हा
लक्ष्मण गेला वाटत.
लक्ष्मण गेला.
तू आता कमण्यावर भरतो.
मी आहे पाच सहा दिवस.
आबा जोड कोण आहे
जोड आमच्यातलीच आहे.
तुमचे?
हा बस हा.
दूध आणा किंवा आई कशाला?
कसं काय व्हायचं बघ.
चूल बिल बरी पेटती रे, चूल बिल भारी पेटती.
हा काय जळलं हाल चालली ते ते पोर चाराना बकऱ्या माग काल येडं झालं ते आपले
हा
तीन तीन माणसं म्हणून मी का हलू लागू?
हाणू पण लागेना म्हणतो तीन तीन माणसं तर मी मी का हाणू लागू.
हा ना.
तीन तीन माणसं इथं.
हो
आणि मग इथं आलाय कशाला तू?
बघ ना. आणि इथनं माग इथनं माग म्हणायचा
काय आला?
हा
मला कोकणात ने मी मेंढरा शहरात जाईल.
हा
तो मडकं तर म्हणायचं मी वाटाणे राहतो. ते ती गेला देवाला पाणी घालायला.
असं ना.
हो
देवा बिवा सेवा केली म्हणा.
हा ते आहे शेवच
त्या देवाचं नाव काय आहे?
सतुवा
असं ना,
ते लय वाघ गेला का आपला.
असं ना.
हा
ते कुठल्या भागात असतो?
ते ना ह्याला आहे सातारा जिल्ह्यातला आहे,
त्याला दिसा नाही पण कॅमेरा
असं ना.
माण तालुका,
कॅमी धरू का?
माण तालुक्यात आहे.
तुमचं आता त्याला ती हायर ते ते आणलंच नाही.
बोल की बस की
बरं का?
बसा बसा बसा.
बसा. हा काहीतरी बोल.
आता मेंढर चांगली यायचं बसायला तरी गावचं.
काय यो बकऱ्याचं कसं बरं झालं काय आडाव द्यात काय चार चार
हा काय काय ना काय पण लागली रे
सांगायला लागलं.
चार चार दिवस काय काय पोटात कोकरी राहते.
एक तर पाच सहा दिवस झाला मेंढरू पसारतो.
आठ दिवस झाले एक तर पसारते मुतड येणार फुले उमला ना.
का?
आज सकाळी धरून ती खडली आणली तिच्या नुसतं दोनच पाय आली ते बकऱ्याचा तपास नाही.
हा त्याला विचार म्हणत होतो तुला त्याशी नव्हतं म्हणून
कोणाला नाही विचारलं त्याला सवडच घ्यावा ना बाबा कवर रू
त्याला काही विचारायचं होतं असं झालंय का चाललंय का नाही म्हणजे काय झालं फरक झाला असता कुठं काय गोत झाला असता.
फरक झाला असता पण मी आला सवड नाही.
हा मग काय काय राव
बापूजी कुठे
तो पालिका आडेला आलाय त्या खाण्यापाशी आलाय आज तिथनं बरी
आता हे गावाला जाताना असंच राहावं लागते एकत्र गाठी बिटी घ्यावं लागते ते या.
एकत्र जावं एकामेकापाशी आठ महिने प्रत्येक जणाचा एक एकच वाडा बिराड.
बिराड आहे का?
आता जाताना तरी एक गोळ्या मिळून जावं लागतं ना.
हा मग ते ते पद्धतीने तर राहतात. मग काय आता कसे येत एकामेकाच्या पाहुण्या रावळ्याच्या गाठी घेतल्या म्हणजे बरं पडते.
बरोबर. आठ महिने नुसता परपंच परपंच
परपंच करून जाऊ
परपंचात चालू.
चालेल.
होय, कोण कोणा पती ना.
कोण कोणापाशी ना
मग काय आता नाही आता निघली परतीच्या वाटाला. आता गावाची वाट सुचली म्हणायचं.
धरली तो तो ते काळाला उभं राहिले का ते आठ दिवस झाला तसं करते.
हा
फुलं घातली सुया मारले तरी मग ती नेली.
मग काय
गिरायक
काय दाखवायचं काय नाही दाखवायचं तिने माझी तेवढं कुठं ठेवला दिला या बाबा.
तिने तुझी होती मग.
आणि ह्या पट्ट्यात ह्या पट्ट्यात बेंच आहे रो बेंच आहे ह्या पट्ट्यात असतो
मग काय आता करा पण.
बकरी दाखवू का?
हा टाका ना बकरी.
हा दाखवा दाखवा.
तेव्हा बकऱ्याचं काय आलं चाली या काय चाली दूध आणायला शियाला दूध आणते होय होय शियाला दूध आणते.
याला
दूध तर नसेल टिपका तुम्हाला, पण आता तेच टिपा लागेल.
असं?
किंवा मग आज मोटर जातो पोखऱ्यावर, आज पोखऱ्यावर कुकरी नीट उतरव.
यो बघ ना बरोबर.
आज कांच्या गावाला जायचं?
आज साध्या माळा हम्म उद्या
सायरीच्या मागा
मग जवळ
जाते पुढं,
म्हणजे आता निघलाच म्हणायचं.
उद्या आवळस किंवा मग डोलवलीच.
असं आहे ना?
हा काय आता इलाज नाही,
बस पाहिजे.
नाही.
तोवर या राड्यात राहतो.
नाही ना,
हाल चाललेत माणसाचं, लय आलं आलं.
लय हलवायला लागलं.
रात्री तर पोरग मांडीव घेतलं मी,
असं आहे ना?
हा ना,
पोरग मांडीव घेतलंय तर हवेशीर पडला लो. सहा दहा साडे दहाला असा आला भगवानाच भगवाना.
भगवान नाही
ही पुरीन तर टोपी माझी इथं टाकून दिली पाण्यात.
आता जास्त आता हालत येतं रे आबा.
आलं ते
लय मोठं आलं.
मग रात्री जेवण जेवण झालं का नाही?
बरं कसं
आवाज बरं आहे,
हा
जेवण
आवाज बरं आहे. पोरे आणू नका, बाप आहे, आई आहे, भाऊ आहे, बायको आहे तर ताट, दोन घोडे आहेत काटेवाडी.
हा हा,
आवाज परपंच ताट आहे, ताट पाहिजेच.
बरोबर. नाही ताट पाहिजे रे,
गरिबी असावं पण परपंच ताट असावं.
ताट असा.
काय म्हणायचं, खसायचं नाही रामा.
नाही नाही नाही, खसून काय उपयोग आहे
काळा आला तर जायला त्याला साथ देत राहायचं, पाठ देत राहायचं.
आता? का मी तर तीन वर्ष येतो होतो, मी तर तीन वर्ष एकटा इथं एकटा.
खसलं की खसलं कर जनता. हा तू तर एकटाच आहे आणि मी एकटाच आहे, मला तरी कोण आहे? बा बाबाच्या जीवा जीवावर सगळे चालले.
हा घ्या कोरोनाच्या काळात काय लागा नाही अवघड आहे का?
हा जेव्हा आले तू आणलाय तू
तो काय आलो तू
आणलं
कांद्याच भरला असेल माझं वाटतं.
तांबे भरला असेल मी दुधाची
केले म्हणतो ना, पहिल्या मी नाही राहिल्या.
गेल्या ना
चार मिनिट पिळलं तर एक च्या पुरसच नाही निघत.
जाऊ
दुधाला काय म्हणतो रे, आठवडाभर मी रोज धरलं नाही.
मी दूध चरलं नाही, काल भात बकऱ्याने खाल्लं नाही, शिवली नाही.
म्हणतो चला
आज नाही यायच्या का
सारखं
आता त्याची आठवण म्हणलं उद्या होईल.
भात म्हणत न्यायच्या का आज?
आज काय
आता काय काय म्हणते भात पण रस चारा म्हणते ते, भातात नेऊन लोटा.
चारामध्ये मग सकाळी सोड भात आणि लाकी मारून जा.
ती पण शेतकरी वायता काय काय
वाईट लागलं, वाईट
लय हाल झाले लय.
तोंडातला घास गेला ना आता भात कापायला
तोंडात लागा
आल्याला नुसता दाखवला घास,
आला मग ते असं उलट व्हायला लागलं फार.
दिवस राहिले नाही खरं.
अजून काहीतरी बेकारी होईल.
हो ना. आणि पडला तरी काय बारीक पडला हे, लक्ष्मीत काय राहिले का बरोबर
वारी पडला.
आता ह्या जेवणात कमी झालं तर बरं होईल,
नाही गॅरंटी.
नाही तर गळ लागेल फार.
हॅलो,
माणसं काय खायची, माणसं जगायची कशावर? आता रिक्षावाला दोन
मग
बोला की मालक.
आहे म्हणे भाताच्या पिशव्या.
मग आज बिराड किती वाजता जाणार आहे?
हॅलो,
बिराड किती वाजता जाणार?
हा बोला ना.
त्या रगी बिगी लय म्हणलं तुझ्या.
कोण बोलतंय?
आता म्हणणारच काय, तर रानात राहायचं म्हणजे काय.
दादा बोला की.
रोजच बरा होती तर लांब पसरून पाय त्याला तर कळलं.
काय आता पाऊस लय झाला यार दादा कालचा यो.
काय पाय
दाजी तुमचं कसं काय?
हा
हा दोन दिवस आहे.
तुमचं कसं काय?
आमचं का असं ते तुमच्यासारखं.
हे बघा आपल्या गाया आहेत, या राजस्थानाकडून घेतल्या होत्या बारीक बारीक कालवडी. त्या सकाळी झोपत मी होतो तेव्हाच उठून गेल्या.
मग त्या जाऊन तिथे असं रानातून आंबो बिंबो पडलेलं आहेत ना, त्या खाऊन सकाळी लवकर लवकर जाऊन खाऊन आल्या. आणि आता बघा मनाने जाऊन फिरून येते ते. आणि आता ह्या गावताला खायला लागल्या, पण जाणार नाही कुठं अजिबात, काय नाही, एवढं त्यांना ज्ञान आहे. कारण इथं बकरी आहेत ना, दिवसभर बकऱ्यांच्या राहत्यात त्या. पण सकाळच्या दररोज उठल्या ना एक चक्कर मारून येतात त्या, कारण पहिल्यापासून त्यांना ना सवच आहे. पण बकऱ्याच्या टायमाला ते येणार, एवढं ज्ञान आहे त्यांना. दोन्ही एकीचं नाव मालन, एकीचं नाव शालन. बघ आता ते कसं गवत खाते ते हिरवगार. तेव्हा बकऱ्यांच्याच चालल्या. वरती बकरी येत ना, बकऱ्याकडे निघाल्या. तेवढं जनावरला सहन याने माणूस उगं म्हणतं का, जर माया लावली तर रानच्या पाखराला सुद्धा जवळ येतं. तसं माया लावणं गरजेचं काम आहे. तेव्हा का निघाल्या आता बिराडाव, तेव्हा चालल्या. इतक्या ज्ञानी घेतं की लय ज्ञानी. आता काय त्यांचं गवत भरपूर झालंय, अजून चार आठ दिवसांनी ते भरपूरच होणार आहे, त्यांचं भरपूर पोट भरणार मग. आता ऊन पण दिवस पण चांगला उगावलाय आणि चांगलं ऊन पण लागतं या. पण गवतावर काय आहे बघा, पाणी नसतं. म्हणजे रात्रभर जर पाऊस तर पडलाच आहे, न पाऊस पडला तरी गवतावर दैवार म्हणून असतं, ते गवतावर पाणी राहतं. ते आता कमीत कमी नऊ साडेनऊपर्यंत ते पाणी जसं जसं ऊन पडेल ना तसं तसं निघून जाणार ते. जेव्हा गाया गेल्या बिराडाव तर असं आहे, जनावर पाळलं तर त्याला म्हणजे त्यांचं एकदम म्हणजे लोभ करावं, लाड करावं, किंवा त्यांना खाया थोडंफार द्यावं सकाळचं, किंवा भाकर भाकरी चारा होतं. म्हणजे जुनी लोकंसुद्धा गायांना, म्हशींना किंवा कुठल्या जनावरांना लय पाळायची. आता लोकं पाळीना तर म्हणून द्या सोडून, नाही तर लय माया वीस वीस पंचवीस पंचवीस जनावर राहायची, गाया म्हशी. गावरान गाया तर लय खेळार गा खिलार गाया, कारण त्याचं दूध पण असं रा राहायचं खायला भरपूर अगदी. पहिल्या पूर्वीच्या लोकांना काय म्हणजे असं जास्त मसाला किंवा काय अशा ना चटणी मिरचा खायची आणि दूध, कारण दोन जनावरं पाळले तर दूध सीझनला दूध भरपूर निघायचं, घरपरपंच मुलं बाळं खायची. आता म्हणजे काय दररोज म्हणजे शिल्क घास खातोय माणूस, पण पूर्वी पाट्यावरी चटणीच खायचा, पण रगदार माणूस राहायचा. अशा गोष्टी होत्या. आता तसं राहिलं नाही. जर पाळलं तर चांगलंच आहे, घेतलं तरी पण चांगलंच आहे, पण घ्यावावा. माझंही म्हणणं घ्यावावा आणि राहावा.